सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, तर आता लवकरच मकर संक्रांत ही येत आहे. तर जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये चौदा तारखेला मकर संक्रांत ही आलेली आहे. त्या दिवशी वार असणार आहे बुधवार. आता मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की मकर संक्रांत कशावरती येत आहे, कोणत्या वाहनावरती येत आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, तसेच तिच्या हातामध्ये कोणते शस्त्र आहे, तसेच संक्रांतीचे आगमन कधी होत आहे, तसेच ती बसलेली आहे की उभ्या स्थितीमध्ये आहे, या सर्व गोष्टींचे खूप महत्त्व आहे. कारण की संक्रांतीने ज्या काही वस्तू परिधान केलेल्या असतात तर त्या वस्तू आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायच्या असतात. मग मकर संक्रांतीबद्दल ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच मकर संक्रांतीला दानाला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे कोणत्या वस्तू दान कराव्यात, तसेच कोणत्या चुका चुकूनही करायच्या नाही, काय करावे व काय करू नये याबद्दलची देखील माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण होतो. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व देखील अधिक आहे. त्याचप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. वर्षातील पहिला सण असून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने पार पडतो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजतात. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग सूर्याला अर्घ्य द्यावे. यानंतर विवाहित महिला या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरात पाच सुगड घ्यावेत. ते एका पाटावर ठेवावे. त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. मग सुगडीत बोरे, गाजर, शेंगा, उसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवावे. त्यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओसा करावा. एक सुगड रामापाशी ठेवावे, एक सुगड सवासणीला द्यावे व एक सुगड कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासनी महिला पूजा करतात. यानंतर तिळाची गोड पोळी ही घरामध्ये केली जाते व त्याचाच देवाला नैवेद्य देखील दाखवला जातो. पौराणिक कथेनुसार शनिदेव हे आपल्या पुत्राला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात व शनिदेव हे मकर राशीचे देव असल्याने तो दिवस संक्रांतीचा मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेव मकर राशीत संक्रमण करत असल्याने ज्योतिषीय घटनांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतात म्हणजेच ते आपल्या पुत्राला शनिदेवाला भेटतात अशी मान्यता आहे. आणखी एका कथेनुसार देवीने शंकरासूर राक्षसाचा वध ज्या दिवशी केला त्या दिवसाला मकर संक्रांती म्हटले जातं. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हटले जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही. या दिवशी देवीने किंक्रासुराला मारले असल्याने हा दिवस किंक्रांती म्हणून ओळखला जातो असे देखील म्हणतात. असे मानले जाते की जोपर्यंत सूर्य पूर्वेपासून दक्षिणेकडे जाते त्या वेळात सूर्याच्या किरणांना खराब मानले गेले आहे. परंतु जेव्हा सूर्य पूर्वेपासून उत्तरेकडे गमन करायला लागतो तेव्हा त्यांची किरणे आरोग्य आणि शांतीला वाढवते. त्यामुळे साधू संत आणि ते लोक जे आध्यात्मिक क्रियेने जोडलेले आहेत त्यांना शांती आणि सिद्धी प्राप्त होते. जर सरळ शब्दात सांगितलं गेलं तर जुन्या कटू अनुभवांना विसरून मनुष्य पुढे चालत जातो. स्वतः भगवान कृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की उत्तरायणाच्या सहा महिन्याच्या शुभ काळात जेव्हा सूर्यदेव उत्तरायण होते तेव्हा पृथ्वी प्रकाशमय होते. अतः या प्रकाशात शरीर त्याग करून मनुष्याचा पुनर्जन्म होत नाही आणि तो ब्रह्माला प्राप्त होतो. महाभारत काळाच्या वेळात भीष्म पितामह ज्यांना इच्छा मृत्यू वरदान प्राप्त होते त्यांनीही मकर संक्रांतीच्या दिवशी शरीर त्याग केले होते. आता मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला बुधवारी असणार आहे. तर या दिवशी पुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर यातच महापुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. असा एक तास एकावन्न मिनिटांचा महापुण्यकाळ आहे. तर या काळामध्ये आपण पूजा सेवा केली तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. अगदी तुम्हाला एखादी वस्तू दान देखील करायची असेल तर तुम्ही या महापुण्य काळामध्ये ती वस्तू दान करू शकता. यामुळे देखील आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आणि घरामध्ये काही सेवा करायची असतील जसे की विष्णू सहस्रनामचं पठण करायचं असेल किंवा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं असेल किंवा इतरही काही सेवा करायच्या असतील तर या काळामध्ये तुम्ही त्या नक्कीच करू शकता. आता संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे तर त्या वर्ज्य करायच्या असतात. मग आता संक्रांतीचे आगमन हे या चौदा तारखेला तीन वाजून तेरा मिनिटांपासून होत असून संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे तर उपवाहन हे घोडा आहे. तसेच संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्याला देखील खूप महत्त्व आहे. कारण की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर त्या रंगाचे वस्त्र आपण चुकूनही परिधान करायचे नाही. तर यावर्षी दोन हजार सव्वीस मध्ये संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी पिवळ्या रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल किंवा अगदी पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतील तर या देखील आपण परिधान करायच्या नाही. पिवळा रंग आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तरी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात तर त्या आपल्याला परिधान करायच्या नसतात, त्यामुळे पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता एखादी साडी असेल, तिच्यावरती अगदी पिवळ्या रंगाची मोठी खाली बॉर्डर असेल तर ती साडी देखील आपण पूर्णपणे वर्ज्य करावी. लाल रंगाची साडी असेल, तिच्यावरती येलो ब्लाऊज मॅच होत असेल तर ती देखील साडी आपण चुकूनही परिधान करायची नाही. आपल्याला पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. इतर कोणत्याही रंगाची तुम्ही साडी परिधान करू शकता. अगदी काळ्या रंगाची साडी तर या दिवशी आवर्जून परिधान केली जाते. आता काळा रंग तसे तर काळ्या रंगाला शुभ कार्यामध्ये मोडत नाही किंवा जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तर तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. मग मकर संक्रांतीच्याच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र का परिधान करावे याचे देखील महत्त्व आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागे काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणं देखील आहेत. हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते, त्यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी मान्यता आहे. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात, म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. दिनमान वाढत जाण्याच्या आनंदा प्रित्यर्थ पतंग उडवण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीराच्या आरोग्याला उपयुक्त असतात. तसेच नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी व हलव्याचे दागिने भेट दिले जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यालाही काळ्या रंगाचे कपडे व हलव्याचे दागिने घातले जातात. त्यामुळे या वस्तूंची खरेदी संक्रांतीला प्रामुख्याने केली जातात. हलव्याचे तयार दागिनेही बाजारामध्ये उपलब्ध असून त्यात हार, नेकलेस, कानातले, बिंदी, बांगड्या, कमरपट्टा, बाजूबंद, मंगळसूत्र, कानाचे वेल, मुकुट असे अनेक प्रकार उपलब्ध आहे. याशिवाय आपल्या मागणीनुसार दागिने तयार करून दिले जात आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे किंवा अगदी तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, आकाशी रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, अगदी नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. फक्त आपण जो काही पिवळा रंग आहे तर तो पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता संक्रांतीच्या हातामध्ये शस्त्र हे गदा असणार आहे. तसेच पदार्थ म्हणजेच पायस ज्याला आपण बोलतो तर पायस ही खीर असणार आहे. तर संक्रांतीची स्थिती ही बसलेली आहे, बसलेल्या अवस्थेमध्ये संक्रांती आलेली आहे. तसेच ती पश्चिम दिशेस गमन करत आहे. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूंवर परिणाम देखील होण्याची शक्यता असते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी आणि डाळी यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता असते. यामुळे काही राजकीय आणि सामाजिक अशा उलथापालथीची चिन्हे देखील दर्शवली जातात. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने कामातील अडचणी, कुंडलीतील दोष आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते.
ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीला गुळाचे दान करणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी मनोभावे गुळ दान केल्याने ग्रहाचा राजा सूर्यदेव हा प्रसन्न होत असतो. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी दानाचे देखील खूप महत्त्व आहे. काळ्या उडीद डाळीची खिचडी मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने तुमचे भाग्य वाढते आणि शनिदेवही प्रसन्न होतात. तसेच काळे तीळ, मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान नक्की करा. भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने तो प्रसन्न होतो. तसेच वस्त्र, वस्त्रदान ही जीवनातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. दान केल्यास कुंडलीतील शनी आणि राहूचे दोष दूर होतात. तसेच तूप, मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक शुभ कार्यक्रम होतात. या दिवशी धार्मिक ग्रंथानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी तूप दान केल्याने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत? तर या दिवशी कांदा, लसूण, मांस आणि अल्कोहोलासह तामसिक पदार्थ हे आपण टाळायचं आहे. मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. अगदी मकर संक्रांतीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील मांसाहार करू नये. या दिवशी पतंग उडवताना आपल्यामुळे इतरांना कोणतेही नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. या सणाला इतरांचा अपमान करणे टाळा आणि कठोर शब्दांचा वापर करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवीगार झाडे तोडणे टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये असे म्हटले जाते. तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे चुकूनही करायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.